नमस्कार. बार्टी, T R T I, सारथी किंवा महाज्योती यापैकी कोणतीही स्कॉलरशिपची परीक्षा दिली असेल तर आजचं हे विश्लेषण खास तुमच्यासाठी आहे. परीक्षा तर होऊन गेली, पण आता पुढे काय करायचं? निकालापासून ते डॉक्युमेंट सबमिशनपर्यंत सगळी प्रक्रिया आपण एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया. हो, बरोबर. हाच प्रश्न सध्या सगळ्यांच्या मनात घोळतोय, नाही का? परीक्षा देऊन आता बराच वेळ झालाय आणि निकालाची उत्सुकता तर एकदम शिगेला पोचलीय, हे आम्ही समजू शकतो. म्हणूनच आज आपण या परीक्षेनंतरच्या प्रत्येक स्टेपबद्दलची माहिती घेऊया, म्हणजे मनात कोणताही गोंधळ राहणार नाही. चला तर मग अजिबात वेळ न घालवता थेट त्या प्रश्नावर येऊया ज्याची आपण सगळेजण इतक्या आतुरतेने वाट पाहत आहोत, की निकाल नक्की लागणार तरी कधी? सप्टेंबरमध्ये परीक्षा झाल्यापासून ही प्रतीक्षा सुरू आहे, पण आता आपल्याकडे यावर एक ठोस आणि अधिकृत उत्तर आहे. बघा, एकदा पटकन मागे वळून पाहूया. सप्टेंबरमध्ये आपण सगळ्यांनी परीक्षा दिली. ऑक्टोबरचा पूर्ण महिना निकालाच्या प्रतीक्षेत गेला आणि आता नोव्हेंबरचा हा जो आठवडा आहे ना, तो आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचा, अगदी निर्णायक ठरणार आहे, कारण निकालाची प्रक्रिया आता शेवटच्या टप्प्यात आली आहे. आणि ही आहे ती सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी. बार्टीचे महासंचालक श्री सुनील वारे यांनी स्वतः ही माहिती दिली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार गुणवत्ता यादी याच आठवड्यात मंगळवारी किंवा फार तर बुधवारीच जाहीर केली जाईल. म्हणजे आता प्रतीक्षा खरंच संपत आली आहे. चला, आता निकालाची वेळ तर जवळजवळ ठरली आहे. मग आता पुढच्या आणि तितक्याच महत्त्वाच्या टप्प्याकडे वळूया. समजा गुणवत्ता यादीत आपलं नाव आलं, त्यानंतर नेमकं काय करायचं? ही प्रोसेस आपण आत्ताच समजून घेऊ, म्हणजे ऐनवेळी आपली कोणतीही धावपळ होणार नाही.
तर ही प्रक्रिया कशी असणार आहे? यात अगदी सोपे तीन टप्पे आहेत. सगळ्यात पहिलं, जी गुणवत्ता यादी लागेल ती शांतपणे तपासायची. त्यानंतर आपल्याला कोणत्या अकॅडमीमध्ये प्रशिक्षण घ्यायचं आहे त्याचा पसंती क्रमांक निवडायचा आहे. आणि तिसरं म्हणजे जी संस्था निवडली आहे तिथे आपली सगळी आवश्यक कागदपत्र जमा करायची आहेत.
आणि आता येतो सगळ्यात कळीचा मुद्दा, तो म्हणजे डॉक्युमेंट्स. ही एक अशी गोष्ट आहे जिथे आपल्याला अजिबात चूक करून चालणार नाही. निकाल लागल्यावर कागदपत्र गोळा करायला धावण्यापेक्षा ती आत्ताच तयार ठेवणं हेच सगळ्यात चांगलं आहे.
चला तर मग बघूया कोणती कागदपत्र तयार ठेवायची आहेत. एक चेकलिस्टच बनवूया. दहावी आणि बारावीचं सर्टिफिकेट, डिग्री सर्टिफिकेट, आपला जातीचा दाखला, उत्पन्नाचा दाखला आणि हो, स्टायपंडसाठी I F S C कोडसहित बँक खात्याचे डिटेल्स. ही सगळी डॉक्युमेंट्स एका फाईलमध्ये रेडी असायला हवीत.
बरं, आता एक असा प्रश्न जो बऱ्याच जणांच्या मनात येत असेल की जर पहिल्या गुणवत्ता यादीत नाव नाही आलं तर मग काय? अशा वेळी निराश व्हायची अजिबात गरज नाही, कारण इथेच वेटिंग लिस्ट म्हणजेच प्रतीक्षा यादीची भूमिका खूप महत्त्वाची ठरते.
हो, हे अगदी खरं आहे. जर पहिल्या लिस्टमध्ये आपलं नाव दिसलं नाही तर लगेचच धीर सोडू नका, कारण यानंतर अनेक जागा रिकाम्या होतात आणि वेटिंग लिस्टमधल्या विद्यार्थ्यांना एक नवी संधी मिळते. चला बघूया हे नेमकं कसं होतं. हे एका सोप्या उदाहरणाने समजून घेऊ. समजा एका विद्यार्थ्याची निवड एम पी एस सी आणि यू पी एस सी अशा दोन्ही प्रशिक्षणासाठी झाली. आता स्वाभाविक आहे, तो विद्यार्थी दोन्हीपैकी कोणतीतरी एकच जागा घेणार. यामुळे काय होतं की दुसरी जागा आपोआप रिकामी होते आणि ही जी रिकामी झालेली जागा आहे ती वेटिंग लिस्टमधल्या पुढच्या विद्यार्थ्याला मिळते. म्हणजे अनेकांसाठी आशेचा किरण निर्माण होतो. म्हणूनच हे लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे की पहिल्या यादीनंतर दुसरी यादी लागण्याची शक्यता खूप जास्त असते. त्यामुळं थोडा धीर धरणं आणि पुढच्या अपडेट्सची वाट पाहणं महत्त्वाचं आहे. तर ह्या सगळ्या माहितीनंतर आता आपल्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काम कोणतं आहे? निकालाची वाट पाहताना अशी कोणती एक गोष्ट आहे जी प्रत्येकाने आत्ताच्या आत्ता करायला हवी? आणि ते काम म्हणजे स्वतःला हा एक प्रश्न विचारणं, आपली सगळी आवश्यक कागदपत्र तयार आहेत का? निकाल कधीही जाहीर होऊ शकतो, त्यामुळे सर्व डॉक्युमेंट्स व्यवस्थित आणि रेडी ठेवणं ही सध्याची सगळ्यात महत्त्वाची आणि तातडीची पायरी आहे. तयारी जर पक्की असेल तर पुढचा मार्ग नक्कीच सोपा होईल.